शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण आपल्या बागेमध्ये आहोत आज. साधारणतः एक कळीची अवस्था परिपक्व होत असताना भरपूर शेतकऱ्यांचे कॉल येतात की या दिवसामध्ये कळी ड्रॉपिंग होती मादी कळी. तर त्यामागचे प्रमुख कारण तर महत्त्वाचं म्हणजे पाऊस जास्त असल्या कारणामुळे आणि नरकळी काहींच्या बागेमध्ये जास्त निघाली, ती ड्रॉपिंग झाली. त्यानंतर परत मादी कळीचा स्ट्रोक निघाला, त्यानंतर परत एक पाच सहा दिवस गॅप राहिला आणि त्यानंतर परत एकदा पावसाने भरपूर असा म्हणजे धमाकेदार पाऊस झाला की पूर्ण ओला दुष्काळी जाहीर करायची परिस्थिती सरकारवरती आली, पण केलेलं नाही आहे. <laughs> ते ठीक आहे समजा, पण परिस्थितीनुसार आजच्या कंडिशनला ज्या बागा आहेत त्या बागेमध्ये महत्त्वाचं म्हणजे नरकळी पूर्णतः गळून मादी कळी पूर्णतः उमललेली आहे. तर त्यामध्ये सर्वसाधारण ज्या भागामध्ये मादी कळी उमललेली आहे त्या त्या भागांमध्ये ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम येत आहे. तर ड्रॉपिंग कशामुळे होते, तर साधारणतः या दिवसामध्ये मधमाशी बाहेर येत नाही, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, फर्टिगेशन किंवा आपल्याला ड्रिप इरिगेशननं पाणी देताना भरपूर काही प्रॉब्लेम होतात, वरून आभाळही असतं आणि पाणी किती द्यावं याचाही अंदाज लागत नाही. तर साधारणतः वीस मिनटं, पंचवीस मिनटं, तीस मिनटं अशा आपल्या जमिनीच्या किंवा जमिनीच्या प्रतवारीनुसार आपण पाणी हे दिलं पाहिजे. त्याचबरोबर फर्टिगेशनमध्ये साधारणतः साठ वीस असेल किंवा बावन्न चौतीस असेल किंवा आणखी तुमचं न्यूट्रिशन असेल तर न्यूट्रिशन बॅलन्सवरती आपण पहिला व्हिडिओ बनवला होता, त्यानुसार आज देखील आपण त्यावरती सांगणार आहोत. परंतु महत्त्वाचं म्हणजे कळी ड्रॉपिंगवरती आपण आज महत्त्वाचा विषय घेणार आहोत. तर त्यामध्ये कळी ही प्रामुख्याने जर नरकळी पडून मादी कळी निघालेली असेल तर त्यामध्ये परागीभवन होण्यासाठी जे काही परागकण तयार होतात तर ते परागकण शंभर टक्के तयार होत नसल्यामुळं देखील मादी ही गळून पडत आहे. तर त्यामध्ये जे काय आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मादी ही गळून पडलेली आहे, त्यामध्ये परागी पराग हे शंभर टक्केच म्हणजे तयार झालेले नाहीत. त्यामुळं म मधमाशीचं जरी आकर्षण झालं किंवा मधमाशीचं जरी संक्रमण झालं तरी देखील त्याची म फळामध्ये रूपांतर होत नाही आहे. तर त्यामागे प्रामुख्याने वातावरणाचा झालेला जे काही बिघाड झालेला आहे त्यामुळे परागकण हे त्या ताकदीनं तयार व्हायला पाहिजे, त्या ताकदीनं तयार होत नाही, त्या कारणाने गळत आहे. म्हणजे साधारणतः आपल्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे जे काही आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे काही पावडर दिसत आहे आपल्याला हळदीप्रमाणे, तर ती पावडर जर तयार झाली पूर्ण त्या मादी फुलामध्ये तरच त्याचं परागीभवन झाल्यानंतर शंभर टक्के ते फूल आपल्याला फळामध्ये परावर्तित होतं, नाहीतर होत नाही. असे भरपूर काय कारणं आहेत. ह्या वर्षीचं हे ऑब्झर्वेशन आहे आपलं, जास्त पाऊस झाल्यामुळं मधमाशी जरी असेल तरी देखील परागकण परिपूर्ण ताकदीनं तयार न झाल्यामुळं बॅलन्स न राहिल्यामुळं देखील मादी कळी गळत आहे. तर याचप्रमाणे हे या वर्षीचं ऑब्झर्वेशन आहे. आज आणखी प्रॅक्टिसेस भरपूर आहेत. जर काहींचं पाणी जास्त झाले असेल, <clears throat> mulching paper नसेल किंवा मादी कळी निघाली आणि लगेच पाऊस झाला जोरदार, तरी देखील मादी कळीची ड्रॉपिंग ही होत असते. प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत किंवा आणखी यामध्ये देखील आपल्या भागामध्ये जर समजा पाणी जास्त असल्याकारणाने किंवा मधमाशी येत नसल्याकारणाने जरी ड्रॉपिंग होत असेल किंवा आणखी कोणाचं नवीन ऑब्झर्वेशन असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.